तू हार मानली आहेस म्हणून तुझं नशीब संपत नाही. देव शांत आहे म्हणजे तो तुला सोडून गेला नाही, तो योग्य वेळ तयार करत आहे. आणि त्या दिवशी स्वामी समर्थ स्वतः म्हणाले, बाळा, तुझं भाग्य संपलेलं नाही. अगं बाळ, ऐक आता शांतपणे. तुझं मन खूप दिवसापासून थकलंय, नाही का? सगळ्यांना हसत दाखवत आलीस, पण आतून रोज हळूहळू तुटत गेलीस. तू म्हणतेस, महाराज, माझ्याकडून काही चूक झाली? माझं एवढं का अवघड चाललंय? पण आज मी स्वामी समर्थ तुला स्पष्ट सांगायला आलोय, तुझं भाग्य संपलेलं नाही. तुझे हरवलं समजलीस ते फक्त तात्पुरतं दूर झालं आहे, तुझी वाट साफ करण्यासाठी. हो बाळा, कधी कधी ते तुझं नसतं, ते दूर जातं आणि जे तुझं खरंच असतं ते योग्य वेळी येतं. तू म्हणतेस ना, काळानं माझ्याकडून सगळं घेतलं. पण मी म्हणतो, काळानं तुझ्या हातात जागा केली, कारण नवीन देणं मोठं आहे. तुझ्या घरात रिकामेपणा नाही आहे, ती जागा आहे, लक्ष्मीचं पाऊल टाकण्यासाठी तयार झालेली जागा. कधी वाटतं ना, काळं ढग कधीच हटणार नाहीत, उजेड परत येणारच नाही. पण बाळा, स्मरण कर, तू चाललीस म्हणून मी तुला लांब वाटतो. थांबून बघ, मी अगदी जवळ उभा आहे. लोकांच्या शब्दांनी तू दुखावली गेलीस, विश्वास तुटला, मनात एकटेपणा वाढला. पण मी नाही गेलो, मी कधी जातच नाही बाळा. मी फक्त बघत होतो तू किती मजबूत आहेस. कारण जे येतंय ना बाळ, ते कमकुवत मनाला पेलता येत नाही. तुला स्वतःवरचा विश्वास कमी झाला, चुकीचं काही नाही. हृदय तुटलं ना तेव्हा असंच होतं. पण आता मी तुला स्पष्ट सांगतोय, तू जशी पडली आहेस तशीच राहणार नाहीस. मी उचलायला आलोय. तू जे गमावलं आहेस त्यापेक्षा दहा पट जास्त मी देणार आहे. पण एक गोष्ट वचन दे, विश्वास तोडू नको. कारण बाळा, मोठ्या देणा देणागाठी आधी मोठी परीक्षा येते, मोठ्या सुखांआधी मोठं शांत राहणं येतं. तू तर माझी लेकरू आहेस, तुझ्या डोक्यावर माझा हात आहेच. आज मी तुला आदेश देतोय, भिवू नकोस, रडू नकोस. तुझं दुःख मी सांभाळतो आता. तुझ्या दारी जे येणार आहे ना, ते तू कल्पनाही केली नसेल. तुझ्या घरात हसू येणार, शांती येणार, नशीब बदलणार, लक्ष्मी येईल, कृपा येईल, सुख येईल. आणि हे मी सांगतो, ज्या घरात विश्वास असतो ना, तेथे मी स्वतः पाऊल ठेवतो. तू आता फक्त पाहत जा, तुझ्या आयुष्याच्या वळणात इथूनच बदलतोय.
बाळ, उठ आता. दुःखाची वेळ संपू दे. तुझ्या घरात लक्ष्मी पाऊल ठेवणार आहे. तुझं नशीब तुझ्याकडून घेतलं ना नाही, ते तुझ्यासाठी तयार करून ठेवलेलं आहे. ज्यांना आज स्वामी समर्थांचं हे वचन मनाला भिडलं असेल, कमेंटमधून मनापासून लिहा श्री स्वामी समर्थ, जय जय स्वामी समर्थ. तुमच्या घरातही कृपा सुरू होईल. तुम्हाला जरी कथा आवडली असेल तर आपल्या या Prem ek katha चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. लाईक करा, शेअर करा. पुन्हा भेटूया एका नवीन कथेसोबत. श्री स्वामी समर्थ.